मी भगवान खारतोडे, सामाजिक कार्यकर्ता, निरगुडे गाव. या ठिकाणी जो कॅनल फुटला होता त्या फुटीचं काम दिवेकर इन्फ्रा या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे आणि हे जे काम केलेलं आहे दगडी पिचिंगचं ते न चोपता केलेलं आहे. मी स्वतः या ठिकाणी आलो आणि त्याचे जे काही सुपरवायझर आहे त्यांना फोन लावला, तुम्ही काम जे आहे ते चोपून गेलं आहे का? हां, मशीन नव्हती कसं काय त्या का ह्याच्यावरती मुरमावरती? तर ह्यांनी आता चोपायला सुरुवात केली आहे. म्हणजे कामाचा शेवट शेवट आला असता, म्हणजे काम किती अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे याचा अंदाज इथं येत आहे आपल्याला. तुम्हाला दावतो मी या ठिकाणी बघा, एवढं काम झालेलं आहे. ह्यांनी आता आता चोपायला सुरुवात केली आहे काम. मी पंकज हुलसुरे जे काही इंदापूरचे मेन आहेत त्यांना फोन केला की बाबा तुम्ही बघा कामाचं नियोजन कसं काम चाललं आहे बघा. तर ते मला म्हणतात की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चाललेलं आहे. त्यांचं माझ्याकडे रेकॉर्डिंग बी आहे साहेबांचं. मग चांगल्या पद्धतीचं काम चाललं आहे बिगर चोपता. अहो, आपण एखादी खोली बांधाय काढली तर आपण ती चोपतो, या व्हायब्रेट मशीननी चोपतो ही खोली 20 बाय 20 बाय 14ची. आणि हे एवढं मोठं काम आहे 1 कोटी 25 लाखाचं आणि हे काम जास्त चाललं असेल, याच्यावरती कोणाचं लक्ष नसेल आणि अधिकारी जर सांगत असेल चांगल्या पद्धतीने काम चाललं आहे, मग कॅनल फुटतोय कसं काय? हे पुन्हा एकदा काम सुरू केलं आहे कॅनल फुटीनंतर, 25 मेला कॅनल फुटल्यानंतर हे कसं चोपतात बघा. म्हणजे भगवान खारतोडे हे सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितल्यावर चोपायचं का यांनी? अधिकाऱ्याला फोन केला असता अधिकारी म्हणतात की चांगल्या पद्धतीने काम चालले, मग कॅनल फुटतोय कसं काय? दुसऱ्या वेळेस सुद्धा पाणी चाललंय तिथून त्या पॉईंटमधून.